तर मित्रांनो, आज एकवीस मे. आज महाराष्ट्रातील वातावरणात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एकवीस मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण पट्ट्यालगत पूर्व परिसरावर म्हणजेच पुणे विभाग आणि नाशिक विभागाच्या पश्चिम परिसरावर एक हवेचे जोड क्षेत्र तसेच कमी दाबाचा पट्टा बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. याचा प्रभाव दक्षिण भागाकडील पाच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पडणार आहे. दक्षिण भागातील पाच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त इतर भागांमध्ये देखील वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये मित्रांनो, मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत दुपारनंतर काही भागांमध्ये दुपारीच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे दक्षिण कोकणाच्या, तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. जो काही गोव्यालगतचा भाग आहे या परिसरामध्ये जोरदार तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. राजापूर, इकडं रत्नागिरी वगैरे विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण, तसेच इकडं कराड, कोडोली वगैरे निपाणी या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. पुणे, सातारा तसेच सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होईल. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर आज राहणार आहे. उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर कमी राहील, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये देखील ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये मुख्यत्वे करून सकाळपासूनच वातावरण मोकळं आणि कोरडं बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हे वातावरण तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता असणार आहे, बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील मोकळं कोरडं आणि उष्ण वातावरण सकाळपासूनच बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर काहीसा वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळेल, तर काही काही ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिवच्या ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र हा पाऊस नाही, कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
तसेच जालना, परभणी, हिंगोली या परिसरात देखील दुपारनंतर काहीसं वातावरणात बदल होईल. तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील दुपारनंतर वातावरणात बदल होईल. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळेल. यातील तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. आज जो पावसाचा जोर आहे तो सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. तो दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आसपासच्या परिसरामध्ये सावंतवाडी, राजापूर, रत्न सांगली, सातारा, सोलापूरच्या भागामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील दक्षिण पट्ट्यामध्ये, दक्षिण जिल्ह्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा ठिकाण बदलत पावसाची शक्यता आहे. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.